तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काय आता उन्हाळा चालू आहे ना, तर भरपूर जण बोरवेल करू राहिले, विहिरी करू राहिले. तर कोणाला पाणी लागतं, कोणाला लागत नाही. तर मी तुम्हाला एकदम साधी आणि सोपी पद्धत सांगणार आहे पाणी पायाची. तर त्याच्यामध्ये त्या माणसाला कळालं बी नाही ना, तर त्या माणसाला एकदम सोप्या पद्धतीनं कळून जाईल का इथं ह्या जमिनीमध्ये पाणी आहे का नाही आहे म्हणून सनी. तर तुम्ही घर बसल्या ही आयडिया ट्राय करू शकता. आणि पुन्हा सोपी बी इतकी, तर ज्याला कळत नाही त्याला सुद्धा कळून जाईन या गोष्टीमधलं का पाणी जमिनीमध्ये आहे की नाही आहे म्हणून. तर भरपूर जण काय करतात, कोणी आता लोखंडाचे तारा राहते ना, त्यानं सुद्धा पाणी पाहत्या. तर ते तारा फिरले म्हणे का तिथं पाणी राहतं म्हणे, तशी बी पद्धत वापरत्या. एक हे आता मशीन, तर आता विहिरी खंदाला बोरवेलला तर मशीननं सुद्धा पाणी पाहत्या. तर मशीननं काय होतं का, कधी कधी त्याच्या खाली पाईपलाईन कधी असली तर पाईपलाईन असल्यामुळं काय होतं ना का मग ते मशीनचा काही दोष राहत नाही त्याच्यामध्ये, त्याला बी काही म्हणून फायदा नाही. मी तसं नाही म्हणत का मशीननं पाहिलं आणि पाणी लागत नाही म्हणून सनी. तर मशीननं कधी पाहिलं तर त्याच्यामध्ये कधी कधी पाईपलाईन राहते खाली, तर पाईपलाईन असल्यामुळं काय होतं ना, तर मग पाणी लागत नाही. म्हणजे ते पाईपलाईनीच्याच पाण्यावरती मशीन फिरतं आणि आता पाईपलाईनीमध्ये थोडंफार पाणी राहतच असतं असं राहतं. तर त्याच्या यानं बी मग ते मशीन फिरतं असं राहतं. आणि एक पुन्हा काय म्हणते आबेट्याचं झाड, तर आबेट्याच्या झाडाखाली बी काय उत्तर दिशा पूर्व दिशा असं काही काही भरपूर सांगते त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये मग आता काय होतं ना, इतकं सांगितल्यावर कधी कधी एखाद्याच्या नाही डोक्यात बसत असं राहतं का ही दिशा सांगितली ती दिशा सांगितली असं होतं. आणि मग नंतर काय होतं, ते इतका खर्च करून सुद्धा वाया जाता असं राहतं. आणि एकदा पैसे गेल्यावर मग आता इतके महागाई व्हायला विहिरी बी खंदाला पुन्हा बोरवेल करायला, तर महागाई व्हायला असताना काय होतं, आपण जे पैसे साचवेल राहत्या ते सुद्धा आपले मग कधी कधी वाया जाते असं राहतं. तर जर कधी तुम्ही ही आता मी सांगते तुम्हाला का कसं करायचं, तर भरपूर जणांचं असं बी म्हणे, तर आता दगडावर सुद्धा पाणी पाहते म्हणे. तर हे तर मला काही माहिती नव्हतं, पण मी पाहिलं होतं का दगड हल्ला तिथे पाणी राहतं म्हणे, तर दगडानं सुद्धा पाणी पाहते. तर काय माहिती लागत असेल किंवा नसेल लागत ते तर मला काही माहिती नाही. पण मग ह्या आयडियानं ट्राय करेल आहे आणि याच्यावर 100% मला गॅरंटी का ज्या माणसाला कळतसुद्धा नसलं ना त्या माणसालासुद्धा याच्यामधून कळून जाईल का सोप्या पद्धतीनं पाणी कसं पाहायचं म्हणून सनी. तर आपण भरपूर ट्राय करतो, प्रयत्न करतो, कधी कधी पानवडीसुद्धा आणतो. तर पानवडीनं असं काही नाही राहत का, कधी कधी काय होतं ना, पानवडी बी पाणी सांगून चालल्या जात्या. पण मग जे आपण विहीर खणतो मग खणल्याच्या बाद तर त्याला काही बोलताच येत नाही, कारण की काही केस राहत्या का जे पाणी सांगत्यात, मग नंतर काय म्हणत्या का आपल्याच तकदीरात नसन जाऊ द्या असं होऊन जातं. काय ना काही करता येत नाही मग त्या गोष्टीचं नंतर एकदा झाल्यावर काय करू शकतो आपण असं राहतो. तर आपला जो खर्च आहे तो पूर्ण वाया जातो असं राहतं. तर ही आयडिया जर कधी तुम्ही केली तर एकदम सोपी आहे. तर चला सांगते मी तुम्हाला कसं करायचं आहे आता.
तर ते मडके आणल्याची बात कसे ठेवायचे मी तुम्हाला सांगते आता. कारण की काय होतं ना, आपण मडके आणले म्हणल्यावर आळूवाळू कधी ठेवून दिले तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला कळणारच नाही ना, तर पाणी आहे की नाही आहे म्हणून सनी. तर चला आता तुम्हाला सांगते मी कोणत्या पद्धतीने तुम्ही ते ठेवू शकते आणि तुम्हाला पाणी कसं काय कळन बा. तर काय करायचं आता, समजा आपल्याला विठी विहीर खंदाची ना, तर त्याच्यामध्ये काय करायचं, असं रिंगण करून घ्यायचं एक गोल. तर आपण आता विहीर करायची म्हटल्यावर गोल याच्यातच राहते आपली विहीर. तर तिथे तुम्ही समजा पाणी पाहिले तसं असं इथे असं एक रिंगण करून घ्यायचं. तर रिंगण म्हणल्यावर आणि मग काय करायचं, समजा हे आपले मडके तर आता काय करायचं, तर ह्या पा ह्या असे घ्यायचे. आता काय करायचं, चार कोपऱ्याला ह्या असे चार ठेवायचे. हे पा असे चार ठेवायचे ते. हे पा समजा हे आता आपले मडके झाले तर या असे चारी कोपऱ्याला एक इट ठेवला, एक इट ठेवला, एक हा ठेवला आणि एक हा ठेवली. तर आणि पाच आणायचे ते आपण. तर याच्यामध्ये एक असा मध्ये ठेवायचा, आईनमध्ये एक ठेवलं ना तर ते मडके काय करायचं पहिले, हां आता या असे चार प्रकारे चार ठेवून द्यायचे. चार ठेवल्याच्या नंतर एक मध्ये ठेवायचा. तर अशा प्रकारे आपल्याला हे मडके असे ठेवणे. तर जितक्या अंतरावर तुम्हाला विहीर घ्यायची त्याच अंतरावर तुम्ही असे मडके ठेवायचे. की हे काहून सांगणं लावलं, कारण की कसं राहतं कोणाकोणाच्या लक्षात बसत नाही, त्याच्या ना असं सांगणं लावलं मी, चार कोपऱ्याला चार ठेवायचे आणि एक आतमध्ये ठेवायचं म्हणून सनी. तर ठेवल्याच्या नंतर काय करायचं आता, तर ते कोरे मडके राहते आपले, तर त्याच्यामध्ये काय करायचं का, पाणी राहतं ना, तर चांगलं पाणी आपलं ताजं, तर विहिरीमधलं बी नेलं तर चालतं, लगटच्या लगट काढून ताजंच न्यायचं, कारण की असं पडेल पाणी न्यायचं नाही. तर ते पाणी न्यायचं आणि त्या मडक्यामध्ये उभरायचं. तर उभराचं पुऱ्या मडक्यामध्ये आपल्या पाणी उभरून घ्यायचं आणि गच भरल्याच्या नंतर पुरं तोंडाला उभारायचे गच. तर आणि त्याच्यानंतर तिथं आणि असं झापड पड समजा संध्याकाळ झाल्याच्या नंतरच ठेवायचे ते, पहिले ठेवायचे नाही. तुम्ही म्हणता नाही तर सकाळी बी ठेवून दिले तर चालेल, तर सकाळी ते ठेवायचे नाही अजिबात, फक्त संध्याकाळी ठेवायचे, रातचे ठेवायचे ते मडके. आणि रातचे ठेवल्याच्या नंतर आपण सकाळी झापडात भिजवून पाहिलं तर चालतं, तसं काही नाही का दिवस निघू द्यायचा आणि त्याच्यानंतरच जायचं म्हणून असं काही त्याच्यामध्ये आहेच नाही, फक्त रातचे ठेवायचे एवढं आहे. तर रात्रीचे ठेवल्याच्या नंतर पुरे गच भरून ठेवायचे आणि तिथं एक एक अगरबत्ती लावायची, अगरबत्ती लावायची आणि तिथं पाया पडायचं. अगरबत्ती लावून सनी अगरबत्त्या लावायचे, ते मडके पुरे गच भरायचे आणि प्रत्येक याच्यापाशी एक एक अगरबत्ती लावायची आणि नंतर त्याच्यामध्ये पाया पडून घ्यायचं. आणि पाया पडल्याच्या नंतर तुम्ही घरी येऊन जायचं. आणि मग तुम्ही संध्याकाळ सकाळी समजा सकाळी सकाळी बी गेले तर चालतं, ते 6, 5, 6, 6:30ला बी गेलं चालतं, कारण की आता 6:30ला बी थोडी थोडी झापडच राहते. तर तुम्ही 6:30ला कधी तिथं जाऊन पाहिलं तर त्याच्यामध्ये एक अनुभव घ्यायचा, कारण की कसं राहतं का तुम्ही म्हणता मडक्यात पाणी सांगितलं म्हणल्यावर पाणी ते असनच असं नाही, कारण की जे तिथे मडके फक्त आता आपल्याला तर माहिती आहे, जे कोरे मडके राहत असते ना ते त्याच्यामध्ये पाणी थांबतच नाही, रिकामे होऊन जाते ते. पण मग तिथे कधी त्या जमिनीमध्ये खरंच पाणी कधी असलं ना तर ते मडके अजिबात रिकामे होत नाही, कारण की ते तसे ना तसे गच भरेल राहत्या. तर हे थोडे थोडे रिकामे होता, समजा रिकामे होत असेल तर गच भरेल असले तुम्ही तर समजा थोडं जर कधी इंचभर कधी रिकामे झाले ते मडके तर समजून जायचं तिथे पाणी आहे म्हणून सनी. कारण की आम्ही या आयडिया ट्राय करून पाहिले म्हणून मी तुम्हाला सांगणं लावलं. तर आता नाही करेल होती, भरपूर दिवस झाले त्याला करायला. तर काय झालं होतं ना, बाकीचे आता जे मडके आम्ही ठेवले होते ना तर त्याच्यामध्ये काय झालं होतं ना, जे बाकीचे ते पुरे रिकामे होऊन गेले, ते काहीच पाणी नव्हतं राहिलं त्याच्यामध्ये. आणि जे आता एकच मडकं आमचं पुरं भरेल राहिलं होतं, पण मग आम्ही तिथे काही केलंच नाही, कारण की ते मडके पुरे रिकामे झाले ते. आणि बाकीचे मग नंतर आम्ही असेच आमच्या मनानं केली. तर मग त्याच्याने तुम्हाला सांगणं लावलं, कारण की तिथे मडके कधी तुम्ही पुऱ्या वावरात बी ठेवू शकता, तसं काही नाही का एकाच ठिकाणी ठेवलं म्हणून झालं असं नाही. तर तुम्ही वावरामध्ये ट्राय करू शकता, तुमची मनाची इच्छा असेल तिथे ते मडके ठेवू शकते. पण एवढी गोष्ट लक्षात ठेवा का जे मडके ना रिकामे कधी झाले तर तिथे विहीर तुम्ही करू नका, कारण की तिथे पाणी काहीच राहत नाही. तर हे साध्या आणि सिंपल गोष्ट आहे आणि ते प्रत्येकाला कळू शकता असं या हेतून मी तुम्हाला सांगणं लावलं. तर ही सोपी आणि साधी आयडिया आहे पाणी पायाची. आणि जी तिथे मडके जर कधी रिकामे झाले तर तुम्ही तिथं पाणी म्हणजे विहीर खंदूच नका ना बोरवेल घेऊ नका असं आहे. आणि जर कधी तुमचे मडके तिथं तुम्ही ते मडके ठेवले रातचे जे कधी गच भरेल राहिले ना त्यावेळेसच तुम्ही तिथे विहीर खांदा, कारण की तुम्हाला 100% तिथे पाणी लागन म्हणजे लागन. आणि प्रत्येक ठिकाणी वावरामध्ये कधी ठेवले ना तुम्ही समजा, तर आता एका ठिकाणी ठेवली, तुमची इच्छा होती तिथे तुम्ही कधी ठेवले तर समजा तिथे अचानक राहिलं पाहिजे मग म्हणणे, पण मग जर कधी तिथे तुमचे जे मडके ठेवले तुम्ही आणि जे कधी रिकामे रातचे होऊन गेले आणि तिथे समजा मग तिथे पाणीच नाही असं समजा तुम्ही, पण मग जर कधी ते मडके गच भरेल कधी राहिले ना थोडेफार थोडे कधी रिकामे झाले तर तुम्ही करू शकता थोडे कधी बरं का. पण मग ज्या डायरेक्ट अर्ध कधी व्हायला असलं तर मग तुम्ही तिथं विहीर करू नका, कारण की त्याच्यामध्ये काय ना रिकामे पैसे तुमचे वाया जातील ना असं आहे. तर ही साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही भरपूर ठिकाणी ठेवू शकते ते आणल्याच्या बाद, कारण की ते कोरे राहते असं राहतं. तर संध्याकाळीच ठेवायचे ते, रात्रीचे ठेवायचे आणि मग सकाळी तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आणि तिथं एक एक अगरबत्तीसुद्धा लावायची. कसं आहे आपण आयुष्याचं राहतं ते पाणी प्यायचं ते, तर तिथं पाया पडायच्या आणि मग घरी येऊन जायचं आणि सकाळी जाऊन पाहायचं तिथे ती मडके भरेल आहे का नाही म्हणून सनी. जर कधी ते मडके भरेल राहिले तर तिथेच तरच विहीर खंदा तुम्ही. जर कधी ते मडके रिकामे झाले तर तिथे विहीर खंदू नका, कारण की तिथे पाणी अजिबात राहत नाही असं राहतं. तर ही अशी सोपी आणि साधी आयडिया होती आणि ही प्रत्येकाच्या लक्षात सुद्धा येईन अशी इतकी सोपं होतं हे पाणी पाहणं. तर आपण पानवड्याला दाखवलं, जर कधी तुम्ही तिथे पानवड्याला सुद्धा दाखवलं असलं ना तिथे सुद्धा तुम्ही या आयडिया ट्राय करून पहा. कारण की कोरड्या जर कधी कोरं मडकं असलं तर तिथं त्या कोऱ्या मडक्यामध्ये अजिबात पाणी थांबतच नाही, रिकामं होऊन जातं ते, असं राहत असतं. पण मग ज्या ठिकाणी जर कधी पाणी असलं तर तिथे मडकं रिकामं होणारच नाही, मी तुम्हाला सांगते. तर ही सोपी आणि साधी आयडिया आहे. तर तुम्ही पानवड्याला बी दाखवलं असलं तर तिथे तुम्ही ही आयडिया ट्राय करू शकता. तर तुम्हाला पाणी समजा समजून घ्यायचं, जर कधी ते मडके रिकामे नाही झाले तर इथे पाणी आपल्याला लागणच म्हणून, आणि तिथे तुम्ही विहीर खंदू शकता असं आहे. पण मग रिकामे कधी झाले तर अजिबात खंदू नका, तुम्हाला सांगते मी, कारण की काय ना पुरा खर्च तुमचा वाया जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे पाणी पाहू शकता. आणि जर कधी कोणाला पानवडी नसला बी आणेल तर घरच्या घरी बी तुम्ही या आयडिया ट्राय करू शकता आणि विहीर 100% खंदू शकता. कारण की कधी कधी काय होतं ना, भरपूर जण हा नारळावर बसून सुद्धा पाणी पाहत्या, तव्यावर बसून सुद्धा तसं बी ट्राय करते पाणी पाहायला. तर आमच्याकडे तर करते कोणी कोणी जण असं आहे. तर त्याच्यावर नारळ खाली नारळ ठेवत्या आणि मग त्याच्यावर नाही खाली तवा ठेवत्या, मग त्याच्यावर नारळ ठेवत्या आणि मग एका हाताच्या एका एका जणाबशी नारळ देत्या, ते वावरामध्ये हिंडतं मग. आणि जर कधी तिथे ते नारळ फिरलं समजा तर तिथे पाणी राहत असं, तर आता कडक उन्हाळा चालू आहे, तर आता नारळ तिथे पाणी असलं तिथेच फिरू शकतं असं आहे. पण फक्त पाईपलाईन तिथे नसली पाहिजे आणि वल्लसुद्धा नसलं पाहिजे. वल्ल बी असलं तर ते नारळ फिरतं मग असं राहतं. पण ही मडक्याची आयडिया तुम्ही कधी ट्राय केली ना तर सोप्याच सोपी आयडिया आहे आणि कोणाच्या बी डोक्यात बसन आणि कोणाला बी पाणी लागू शकतं, इतकी सोपी आयडिया आहे ती. तर तुम्ही अशा प्रकारे कधी पाणी पाहिलं तर तुम्हाला 100% पाणी लागन म्हणजे लागन असं आहे. तर मी ही आयडिया तुम्हाला सांगितली, कारण की एकदा विहीर खणली तर ती काही डबल डबल खणल्या जात नाही, एकदा पाणी पाहिलं तर आपण असं राहत असतं. तर तुम्ही ही आयडिया ट्राय करून पहा, तुम्हाला 100% पाणी लागन, मी खात्री आहे असं आहे. तर मी त्याच्याकरता हा व्हिडिओ काढला, तर प्रत्येकाला म्हणजे तुम्हाला पाणी लागन म्हणजे लागन असं आहे. तर चला हे सांगणं व्हिडिओमध्ये.